काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षा आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमस्कार. माननीय जयंत पाटील, अमोल कोल्हे, जयदेव अण्णा, राहुल भैया मोठे, विकास लवांडे, बसवराज पाटील, सक्षणा, संजय भाऊ निंबाळकर, संजय पाटील, संजय उदगावकर, नागेश काटे, मनीषा ताई पाटील, शेखर गोडके, अशोक जगदाळे, श्वेताताई धैर्यशील पाटील, शरद जगदाळे, अक्षय कदम, अमर चोपदार, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज इथे यायच्या आधी आई भवानीला दर्शन घेऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन अमोल दादा आणि मी आणि सगळे संघटनेतले पदाधिकारी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहोत. लोकसभेला मोठ्या संख्येने मतदान करून आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीला जी ताकद दिली त्याबद्दल विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी जो गेल्या वर्षभरात जो संघर्ष करतोय ही आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण सगळे स्वाभिमानी लोक. मी मगाशी सक्षणाचं भाषण ऐकत होते. सक्षणाने भाषणात बरेच मुद्दे मांडले, शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या, महिलांच्या महाराष्ट्र नाही काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तिने तिच्या भाषणात सांगितलं. मला त्या योजनेची खरं या सरकारचं कौतुक वाटायला लागले. योजना चांगली आहे का? तर हो चांगली आहे. सगळी सरकारं चांगलं काम करत असतात, पण ही योजनेचं टायमिंग बघा. हे सरकारमध्ये तर 2-2.5 वर्ष झालेत, त्यांना कधीच बहीण लाडकी वाटली नाही. लोकसभेच्या इलेक्शन नंतर ह्यांना बहीण लाडकी वाटायला लागली. आणि तेवढंच नाही, त्यांना नात्या आणि व्यवहारातला फरकच कळत नाही या सरकारला. व्यवहारात पैसे असतात, नात्यात प्रेम आणि विश्वास असतो. नात्यामध्ये पैसे येत नाहीत आणि व्यवहारात प्रेम आणि नातं येत नाही. आता तुम्ही मला विचार करून सांगा, जर व्यवहार करत असला आणि सगळ्यांनाच प्रेम करत बसला तर धंद्याचं काय होईल, आपलं संपून जाईल की नाही? तसंच नात्याचं असतं. ह्यांना असं वाटतं की एक बहीण गेली की दुसऱ्या बहिणी येतील. महाराष्ट्रातल्या महिला फार स्वाभिमानी आहेत.
आणि 1500 रुपये तुम्ही देतायत, रामकृष्ण हरी, आभारी आहोत आम्ही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की 1500 रुपये दिल्यामुळे लगेच नात्यात आम्ही वाहत जाऊ, तर हा या सरकारचा गैरसमज आहे. आणि आणखीन एक गैरसमज या सरकारचा झालाय की त्यांना असं वाटतंय की 1500 रुपये दिले की आम्ही आमच्यावर तुम्ही कुठलाही अन्याय करू शकता. याचं कारण असं, दोन सत्तेमधले आमदार काय म्हणाले, एक आमदार असं म्हणाले की तुम्ही मतदानावर माझं लक्ष आहे, मी म्हणत नाही, आमदार म्हणताय की माझं बारीक लक्ष आहे, 1,500चे 3 पण मी करू शकतो, पण जर माझ्या लक्षात आलं इलेक्शन नंतर की हा पैसा हा माझा विरोधात मतदानाला वापरला गेला तर मी तुमचाच भाऊ आहे, मी ते पैसे जसे दिले तसे परत घेऊ शकतो. माझी विनंती आहे त्या आमदाराला, तू घेऊन तर दाखव पैसे, फार कुणाचे नको, एकाच बहिणीचे परत घेऊन दाखव, बाकी मी काय त्याला म्हणत नाही. पैसे देणार ना 1500 रुपये का 3000 रक्षाबंधनला, मी चॅलेंज करते त्या व्यक्तीला आणि या महाराष्ट्राच्या सरकारला, जी नाती विकत घ्यायला निघाली आहेत त्यांना, की तुम्ही कुठल्या तरी एका महिलेचा फक्त 3000 रुपये का काय जे तुम्ही 2, 5 जे काय हजार रुपये देणार असाल ते परत घेऊन दाखवा, बस. मग पुढे काय करायचं हे आपण बघून घेऊ, बरोबर? हा पहिला मुद्दा. दुसरा आमदार काय म्हणतो? दुसरा आमदार असे म्हणतात, मी त्यांना ओळखत नाही, पण ते यांच्या चॅनलमुळेच कळलं मला आणि पत्रकारांच्यामुळे कळलं की ते असं म्हणाले की माझं बारीक लक्ष आहे, पैसे तर आम्ही आत्ता देणार. तुम्हाला कुणाला माहिती होतं का की डिसेंबरमध्ये लिस्टची स्क्रुटनी होणार, म्हणजे लिस्ट डिसेंबरमध्ये चेक केली जाणार, हे कुणाला तरी माहिती होतं का? मला तरी नव्हतं माहिती. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होणार, त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये लिस्ट चेक केली जाणार, लिस्ट आणि बूथ हे चेकिंग करणार, जर बूथमध्ये मतदान झालं त्यांना असलं तरच पैसे, नाहीतर नाही पैसे. एक तर त्यांचा गैरसमज आहे की त्यांचं सरकार येणार आहे, या गैरसमजातून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की असं जर हे सरकार देणार असेल तर ह्या राज्यातली एकही महिला त्यांना मतदान करणार नाही, कारण महाविकास आघाडी तुमच्या अकाउंटला तुम्हाला लाईनीत बनवून पैसे नाही मागणार, तुमच्या घरी येऊन पैसे देईल. तुम्ही कुणालाही मतदान करा, मतदानाचा आणि स्कीमचा काही संबंध नाही.
आता अनेक वर्ष काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. मला सांगा, आदरणीय पवारसाहेब आणि काँग्रेसचं सरकार असताना सातबारा कोरा केला का नाही? सरसकट कर्जमाफी झाली का? तेव्हा कोणीतरी म्हणलं का की बघा सातबारा कोरा करतोय, मतदान नाही झालं तर कोरा करणार नाही, परत कर्जात टाकीन, असं एक तरी माणूस म्हणला का? ती कर्जमाफी हा राजकीय विषय नव्हता, ते इलेक्शनसाठी नव्हतं, शेतकरी अडचणीत आला होता त्याला मदतीसाठी केलं होतं. आता गोरे साहेबही त्यांच्या भाषणात म्हणाले की शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, एवढ्या आत्महत्या झालेल्या आहेत, याच्यासाठीच आपल्याला सरकार बदलायचं आहे. कारण का आत्ताचं जे सरकार आहे हे तुमच्या आणि माझ्या सुखदुःखाचं सरकार नाही. दुधाला भाव आहे का? नाही. कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपासाला भाव नाही, कशालाही भाव नाही. फक्त आपल्या बहिणींना काय त्यांना पकडायचं, बहिणीला पकड, दे पैसे, घे मतदान, असं नाही चलेगा. आम्ही फार स्वाभिमानी महिला आहोत. आणि तुम्हाला जर वाटत असेल यांनी किंमत काय लावली बघा, भाऊ बहिणीच्या नात्याला 1500 रुपयाची किंमत महिलाला लावली, बरोबर आहे काय? अहो बहिणीचं प्रेम कधीतरी बघा, ती काय 1500 रुपयासाठी तुमच्या प्रेम करत नाही, ती मनापासून प्रेम करते, त्याच्यात पैसे येतच नाही. अरे भावानी मागितलं असतं ना तर सगळं देऊन टाकलं असतं, काय पक्ष आणि चिन्ह काही मागितलं असतं तरी दिलं असतं. काय खाली हात आएंगे और खाली काय गटुडं घेऊन आले का गटुडं घेऊन जाणार आहे? मला खरं सांगा, तुम्ही सगळ्या महिला बघेल, भावाला द्यायला 10 वेळा विचार कराल? अरे एकदा पण विचार करायचा, भावानी मागून तरी बघायचं. त्यामुळे महिलांचा स्वभाव या सरकारला कळलाच नाही. ते बिकाऊ आहेत ना, म्हणून त्यांना वाटतं सगळेच बिकाऊ आहेत. 50 खोके एकदम ओके तुमच्यासाठी, आमच्यासाठी नाही. आम्ही स्वाभिमानी, तुमचे तुम्ही सगळे जसे इमानदार आहात ना, तशाच आम्ही प्रामाणिक महिला आहोत. आम्ही नात्यात कधी पैशाची वाट बघत नाही आणि दिले तर काय उपकार करत नाही. स्वतःच्या खिशातून देतात काय भाऊबीज म्हणे. काल देवेंद्रजी म्हणाले की ओवाळून, अरे कुणाला ओवाळणी देताय? स्वतःच्या खिशातून देवेंद्रजी देतायत ओवाळणी आम्हाला. आम्ही टॅक्स भरतो, आमच्या टॅक्सचेच पैसे या खिशातून या खिशात. काय मोठं मारलं? डाळीला टॅक्स आहे का? टॅक्स भर, GST भरता का नाही? मुलांना बिस्किट घेता का नाही? त्याला GST आहे का? डाळ जे पॅक करून घेता त्याला GST आहे का? तुम्हाला खताला आहे का? फर्टिलायझरला आहे? ट्रॅक्टरला आहे? बी बियाणाला आहे? मग तांदूळाला आहे? मग कशाला टॅक्स नाही आहे मला सांगा ना. टूथपेस्टला आहे? आणि जी वस्तू तुम्हाला रोज घरात लागते प्रत्येकाला टॅक्स आहे का नाही?
हॉटेलमध्ये जेवलं तरी टॅक्स आहे. आमच्या बिचाऱ्या महिला नाही हो जात एवढ्या हॉटेलमध्ये, त्या बिचाऱ्या कुठे जाता काय ग? ती साडीने तुम्हाला गंमत सांगते, पुरुषांच्या कामाचं काम. तुमचे शर्ट आहेत ना, 1000 रुपयाच्या आतला शर्ट घेतला तर 5% टॅक्स आणि 1001 रुपयाचा शर्ट असेल तर 12% टॅक्स. हा कुठला कायदा मला सांगा. लग्नाचा बस्ता बांधायला जाता ना, तुमच्याकडे बस्ताच म्हणता ना, त्या बस्तामध्ये पण प्रत्येक गोष्टीला वेगळा वेगळा टॅक्स. अहो GST लावायचा काय होता, एक देश एक टॅक्स, म्हणजे सगळेच 5%ला, कशाला 18%. आता मी इथे मला सकाळी एक गृहस्थ भेटायला आले होते, त्यांनी तर मला धडकीच भरवली. म्हणजे सरकार म्हणजे खरंच बाई, आता खरंच ह्या सरकारला घालवायची फारच लवकर वेळ आलेली आहे. त्यांनी मला असं सांगितलं की अनिल जगताप आहेत का इथे व्यासपीठावर, कुठे गेले? हा, इथे अनिल जगताप बसले आहेत. अनिल जगतापांनी मला सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या विविध विकास मागण्या याची आग्रही भूमिका म्हणून ते धरणे आंदोलन करतायत. तर आपलं इन्शुरन्स आहे ना, इन्शुरन्समध्ये सगळ्यात पुढे आहे केंद्र सरकार भाषणामध्ये. ओल्ड आधीची जी स्कीम होती त्याच्यात तुम्हाला जर व्यवस्थितपणे जी आपल्या काळातली सरकारमधली होती त्याला तुम्हाला 20,000 रुपये मिळायला पाहिजे. आता एक नवीन त्यांनी नियम पत्रक काढले, बघा हे पत्रक आहे ते, या पत्रकाप्रमाणे धाराशिवमधल्या ज्यांनी व्यवस्थितपणे इन्शुरन्स भरलाय त्यांना फक्त आपल्या काळात 20,000 रुपये मिळाले असतील, आता फक्त 1,400 रुपये मिळणार आहेत. बरोबर आहे, माझं भाषण चुकत असेल तर मी थांबायला तयार आहे. आता जुन्यामध्ये 20,000, नवीनमध्ये 1,400. कुठलं सरकार तुम्हाला पाहिजे? 20,000 देणारं पाहिजे का 1,400 पाहिजे? आणि हे सगळं आंदोलन ते लढतायत. मी शब्द देते माझ्या आणि अमोलदादांच्या विरोधात, पुढच्या वेळी जेव्हा पार्लमेंट सुरू होईल पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8च्या 8 खासदार आणि महाविकास आघाडीचे खासदार पहिला विषय घेतील की ह्या देशातल्या शेतकऱ्याला इन्शुरन्ससाठी हा तुम्हाला हक्काचा पैसा मिळाला पाहिजे. ही फसवणूक आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की हे नोटिफिकेशन 30 एप्रिलचं आहे, आचारसंहिता चालू असताना हे नोटिफिकेशन निघालं कसं? म्हणजे हा पण गुन्हा आहे, हा पण मी दाखल करणार आहे. आणि मी पार्लमेंट सुरू होईस्तोवर वाट बघणार नाहीये. मी आजच पत्र लिहिणार या देशाच्या शेती मंत्र्यांना की हे काय आहे? ही बनवा बनवी आहे आणि ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि ह्याच सगळ्यासाठी आम्हाला, मी ओमराजेंशीही बोलणार आहे, कारण का त्यांच्याही मतदार, आम्ही एकामेकाच्या मतदारसंघात ढवळाढवळ करत नाही, प्रत्येकाचा मान सन्मान इथे ओमराजे इथे लोकप्रतिनिधी म्हणून आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्याशी आज दुपारी इथून निघाले, कारण का मी पुढे जाणार आहे. लातूरची सभा मी पुढे जाऊन सुरू करतील, तोपर्यंत जयंतराव आणि अमोलदादा येतील, पण तोपर्यंत मी जातानाच ओमराजेंशी बोलणार आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीने तुमच्या हक्काचे जे 20,000 रुपये आहेत ते तुम्हाला 20,000 रुपये मिळणार. यांनी 1500 रुपयाचा खेळ केलाय आणि हे 1800 रुपये काढून घेतले. हिशोब करा या सरकारचा. आणि जयंतराव, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन घ्या, कारण का तुम्हाला अर्थकारण आमच्यापेक्षा जास्त समजतं. काल एका पत्रकारांनी मला विचारलं, आता खरं खोटं मला माहिती नाही, पण एका पत्रकारांनी काल मला असा प्रश्न विचारला की या महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेला जो निधी येतोय तो निधी DPDCच्या फंडमधून काढून दिला जातोय, अशी एक बातमी आहे. आता तुम्हीच आम्हाला मार्गदर्शन करा, कारण का तुम्ही अनेक वर्ष अर्थमंत्री होता इथे. तर हा निधी नक्की कुठून येणार आहे आणि नक्की असं व्हायला नको की तो दिवाळीपर्यंतच भाऊबीज, नंतर टाटा बाय बाय, असं नाही चालणार. नाहीतर ते दोघांनी धमकी दिलीच आहे, त्याच्यावर सगळ्या सरकारने काल जळगावमध्ये सांगितलं, चिडून चिडून भाषणं करत होते की आम्ही असं करणारी, एवढा राग कशासाठी येतोय? म्हणजे काहीतरी गोलमाल आहे ना. पोटातलं त्यांच्या ओठात त्या दोन बिचाऱ्या आमदारांकडून आणलं, पोलखोल झाला त्यांचा. त्याच्यामुळे जळगावमध्ये चिडून चिडून भाषणं काल सगळे नेते करत होते. पण माझी सगळ्यांना विनंती आहे, एखादी स्कीम जर आधीच्या सरकारने सुरू केली असेल तर रेकॉर्ड करून ठेवा की कुठलीही चांगली स्कीम ही आम्ही कधीही बंद करणार नाही. गुंजभर त्याच्यात आणखीनच सुधारणा आणू, पण बंद करणार नाही. जो कष्ट करा. आणि आम्ही येऊन पण सांगणार नाही की आम्ही तुमच्यावर फार उपकार करतोय. उपकार शब्द मला आवडतच नाही. कोणी कोणावर उपकार करत नाही. प्रत्येकजण माणुसकी असते. उपकार कसले करताय? या सरकारला असं वाटतं की ते आपल्याशी बरं वागतायत म्हणजे उपकार करतायत. या सरकारचं नको मला सांगू तुम्ही. फार जवळून पाहिलं या सरकारला मी. हे कुणाचेच नाहीत, ते एकामेकाचेच नाहीत, तर आपले कधी व्हायचे. त्यामुळे हे जे सरकार आता चाललंय ना, हे सगळं त्या आईसचं आहे. आईस म्हणजे बर्फ, आईस म्हणजे ICE इंग्रजीमध्ये म्हणतात. सगळ्यांची पोरं इंग्लिश शाळेत जातात, आता सगळ्यांना आईस माहिती आहे. आईस म्हणजे I for income tax, C for CBI आणि E for ED. कशी माहिती सगळ्यांना? मला खरं सांगा, 5 वर्षापूर्वी ईडी माहिती तरी होती का कोणाला? आज जर विरोधात बोलला की लाव ईडी, ईडी लावली, वॉशिंग मशीनमध्ये घातला, पक्षप्रवेश करून टाकला. आणि विरोधात केला, तू विरोधात बोलला ना, तू नाही येत माझ्या बरोबर ना, चला जेलमध्ये. संजय राऊत जेलमध्ये, ते नवाबभाई जेलमध्ये, अनिल देशमुख जेलमध्ये. किती उदाहरणं तुम्हाला देऊ. आणि हा अरविंद केजरीवाल जेलमध्ये. आता अरविंद केजरीवालना एवढी शुगर झाली होती, त्यांची हा बायको बापरे किती नर्वस झाल्या होत्या त्या, त्यांना चक्कर आली तरी या सरकारला असं वाटत नाही की त्या माणसाला डॉक्टर असावा. अरविंद केजरीवालांच्या बद्दल जो खोटा प्रचार भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष करतायत हा खरंच दुर्दैवी आहे. त्यांचे खासदार आहेत संजय भाऊ, संजय सिंग म्हणून, 7 महिने जेलमध्ये राहिले, 7 तरी बाहेर आले तरी भारतीय जनता पक्षाची लढतच राहतात, ते काय घाबरत नाही. काल आम्ही एका कुठे होतो, राहुल मोटेंकडेच होतो आणि राहुल मोटेंकडे एक कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हणला, ताई बिंदास बोला, आम्ही कधी घाबरत नाही. म्हटलं आम्ही कोणाला घाबरत नाही, ज्याला कर नाही त्याला डर कोणाचा, मान सन्मान सगळ्यांचा करू. कुणावर? नाना पाटलांवर बोला. आता कुणावरच बोलायचं नाही ठरलंय ना आपलं. आता जेव्हा प्रचाराला येऊ तेव्हाच बोलू, कारण आता पक्षाने निर्णय घेतलाय. हा, ते मला वाटतं अमोलदादा सांगतील, ते अमोलदादा सगळ्यावर व्यवस्थित सांगतील काय बोलतील त्याच्याबद्दल. हा, त्यांची इच्छा आहे. तर अमोलदादा त्या दोन विषयांवर बोलतील. पण मला मगाशी निंबाळकर सर तुम्ही म्हणला, कुठे गेले, हा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे की सीट कुणाला सुटणार आणि आपला उमेदवार कोण होणार याच्यावर पुढे जयंतराव सविस्तर बोलतीलच. पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जयंतराव मागच्या वर्षी आपल्याकडे न पक्ष होता न चिन्ह होतं आणि काहीच नव्हतं, फकीर होतो आपण. आता कुठल्याही मतदारसंघात गेलं तर मिनिमम 4 ते 5 इच्छुक सगळीकडेच आहेत, मिनिमम 4 ते 5. म्हणजे बघा, एक वर्षात सबसे बडी ताकद लोकांना वाटतं स्वतःमध्ये, ती स्वतःमध्ये नाही, ती समय म्हणजे वेळ असते, ती वेळ एक वर्षापूर्वी तुम्हा तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. मगाशी मेहबूबबद्दल वगैरे आणि सुनीलबद्दल सक्षणा बोलत होती, सक्षणा तुम्ही बोललाय खरंय, अनेक पदाधिकारी विस्कळीतपणे झाले आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आपला पक्ष आदरणीय पवार साहेबांकडून हिसकावून घेण्यात आला, पक्ष फुटलेला नाही, पक्ष त्यांनी हिसकावून नेलेला आहे. ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला, आता मला सांगा, तुमचं घरात राहता, कुणाच्यावर नावावर आहे तुमची जमीन आणि घर? वडिलांच्या. मी आता तुम्हाला ईडीची नोटीस पाठवते, द्या मला तुमचं घर. मग कोर्टात जाल का नाही माझ्या विरोधात? जाणार. मग मी कोर्टात कशाबद्दल? रेल्वे कुठून पाहिजे तुम्हाला रेल्वे? हा हा, मगाशी मला त्या मुलांनी दिला, तुम्हाला कमी मोबदला आला. आता बघा, कालच बरं झालं तुम्ही हे बोलला, कालच कोर्टाने मोबदल्याबद्दल बोलले. काल सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं महाराष्ट्र सरकारला की तुम्हाला जर गरीब कष्ट करणाऱ्या मोबदलाला द्यायला पैसे नसतील तर तुमच्या या सगळ्या इलेक्शनच्या स्कीम आहेत ना, त्याच्या सगळ्यावर फुली मारू असं कोर्टाने सांगितलंय. कोर्टाचे आभार मानले पाहिजेत आपण, कारण हे सगळं जुमलेबाज सरकार चाललंय, सगळं विधानसभा केंद्र. मी तुम्हाला शब्द देते, मी ओमराजेंचे पण बोलीन, मी अमोलदादा आणि ओमराजे आम्ही तिघही, मी रेल्वे मंत्रालयाशी बोलते आणि तुम्हाला न्याय मिळवून देते. फक्त मला सगळे कागदपत्र द्या तुम्ही, काय सगळे रस्ते. पण तो मगाशी मला पत्र दिला तोच रेल्वेचा यार्ड ना. काय 12 एकर जमीन, तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही. ठीक आहे, मला वाटतं त्यांच्या आपल्या संघटनेतला कोण त्यांच्या जवळ जर राहत असेल तर त्यांनी तो विषय घ्यावा. मी स्वतः लक्ष घालीन. अश्विनी वैष्णव रेल मंत्री आहेत, मी स्वतः रेल मंत्र्याशी बोलून मी तुम्हाला त्यांचं माझं बोलणं झालं की मी फोन करून तुम्हाला कळवीन. तुमचा नंबर मला द्या, मी आहे ना, नक्की द्या. दिलं, एकाने दिलंय, एकाचं आलंय, तुमचं सगळ्यांचं मिळून लेखी निवेदन द्या, मी देते. अश्विनी वैष्णवांचं फार लक्ष आहे महाराष्ट्रावर, इन्चार्ज आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर. आले इथे फिरायला तर काय करायचं मी सांगायची गरज नाही. हा चालेल, मी करून घेते, हा करते मी. पण आज आता 2 वाजलेत, बराच उशीर. मी स्वतः लक्ष घालीन, एक मी, तुम्ही काय काळजी करू नका. पण आज बराच,
विषय ताई त्यांचा असा आहे, जिथं 15 लाखाला प्लॉट घेतला होता एकाने, तर तिथं आता गव्हर्नमेंटनी त्यांना फक्त 4 आणि 40 आणि 45 लाख हजार रुपये फक्त द्यायलेत.
अगो बाई,
असं झालं फरक त्यांचं दुखणं ती आहे.
एवढा फरक आहे.
हा, घेतलेला आहे आणि 40 आणि 45 हजार रुपये हातात यायलेत.
लाखात जमीन घेतली ती हजारात विकायला लावली आहे.
व्हॅल्युएशन बघून देखील
मी कलेक्टरशी पण बोलते आणि रेल्वे मंत्रालयाशी बोलते.
इतका फरक पडला.
तुम्ही काही काळजी करू नका. जोपर्यंत तुम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांना काम करू देणार नाही. झालं, ठरलं आपलं, मोबदला पहिला. त्यामुळे मी रेल्वे मंत्रालयाशी सविस्तर बोलते. बराच उशीर झालाय, 2 वाजले, त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही. पण आपण जी या संघर्षाच्या काळात जी साथ दिली याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून लातूरला जायला आपली परवानगी द्या एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.